येत्या काही दिवसामध्ये भाऊ आणि बहिणीचं प्रेमाचं प्रतीक असणारा सण येत आहे, तो म्हणजे रक्षाबंधन. रक्षाबंधन सण हा आपण आपल्या कुटुंबासोबत साजरा करत असतो. कुटुंबासोबत आपण भाऊ बहिणीचं प्रेम रक्षाबंधनाच्या निमित्ताने आपण व्यक्त करत असतो. मात्र जे आपल्या देशाचे रक्षण करणारे जे जवान बांधव आहे यांच्यासाठी हा पर्वणीचा सण आहे, तो त्यांच्या कार्यक्षेत्रावरती कुरुक्षेत्रावरती साजरा करावा लागतो. माळशिरस शहरातून गेल्या अनेक वर्षापासून आपला व्यवसाय, घर, प्रपंचाची जबाबदारी सांभाळत या जवानासाठी हजारो राख्या पाठवणाऱ्या भगिनी आपल्यासोबत आज आहेत, ज्यांच्या माध्यमातून जवानांना हा सामाजिक उपक्रम, राख्या पाठवण्याचा उपक्रम त्यांनी हाती घेतलेला आहेत. राजमाता बहुउद्देशीय महिला सामाजिक संस्थेच्या अध्यक्षा शोभाताई वाघमोडे आपल्या आहेत. तर मॅडम, हा उपक्रम जो आहे तो आपल्याला कसा सुचला आणि याच्या पाठीमागची काय भावना आहे?
हा उपक्रम म्हणजे मला कोरोना काळामध्ये सुचला. कोरोना काळामध्ये कसं सर्व जग म्हणजे एका जागेला स्थिर होतं, फक्त कार्यरत होते फक्त पोलीस प्रशासन, सीमेवरचे जवान आणि doctor, nurse, medical staff, pharmacist. मग त्यावेळेस मला असं सुचलं की सगळं जग एका जागेला थांबलेलं असून सगळे म्हणजे पण हे कार्यरत अहोरात्र चोवीस तास कार्यरत राहतात. मग ह्या आणि विशेष म्हणजे जवानांचं तर असं असतं की त्यांना कोणतेच सण आपल्या कुटुंबाबरोबर साजरे करता येत नाहीत. मग त्यावेळेस मला असं जाणवलं की आपण त्यांच्यासाठी राख्या पाठवाव्यात. मी ह्यासाठी माझ्या कुटुंबाबरोबर चर्चा केली, सगळ्यांनी होकार दिला. मग आम्ही ठरवलं की आपण स्वतःच घरी राख्या तयार करायच्या आणि त्यांना पाठवायच्या.
किती राख्या तयार करतात दरवर्षी तुम्ही?
ज्यावेळेस मी ह्या कार्यक्रमाला सुरुवात केली, म्हणजे या कार्य उपक्रमाचंच नाव असं दिलं की एक Rakhi सैनिकांसाठी म्हणून. पहिल्या वर्षी मी पाचशे राख्या तयार केल्या होत्या. तेव्हापासून त्या वाढत वाढत आजपर्यंत साडेपाच हजार राख्या तयार केलेल्या आहेत.
साधारणतः ह्या Rakhi तयार करण्यासाठी वेळ किती लागतो?
कमीत कमी एक महिना तरी लागतो, म्हणजे पूर्ण सर्वजण आम्ही बसलो तर एक महिना लागतोय.
किती सदस्य तुम्हाला या उपक्रमामध्ये सहभागी होतात?
माझं पूर्ण कुटुंब म्हणजे पाच मुली, एक मुलगा, आम्ही दोघं.
बरोबर. साधारणतः जवानांना रक्षाबंधन सणापर्यंत ज्या राख्या पोचवण्यासाठी तुम्हाला कधी पोस्ट कराव्या लागतात राख्या?
Rakhi पौर्णिमेच्या अगोदर दोन महिने क तरी राख्या पोस्ट कराव्या लागतात. म्हणजे दोन महिने आधी पोस्टिंग केला तर त्यांच्यापर्यंत, म्हणजे आपला उद्देश आहे की सीमेवरती राख्या पोचल्या पाहिजेत. दिल्ली किंवा त्यांचं सेंट्रल युनिटपर्यंत नाही तर ते अगदी जम्मू काश्मीर, कन्याकुमारी ते जम्मू काश्मीर आणि पंजाब ते इकडे बिहार इथपर्यंत पोचल्या पाहिजेत. मग
राख्या मिळाल्यानंतर जवान बांधवाचा काय मेसेज वगैरे तुम्हाला रिप्लाय?
ज्यावेळेस राख्या पोचतात त्यावेळेस ते फोन करून सांगतात की आम्हाला तुमच्या राख्या मिळाल्या. शिवाय Rakhi पौर्णिमे दिवशी ते फोटो पण शेअर करतात. म्हणजे जिथून शक्य आहे, काय काय एरियामधून त्यांना फोटो अलाउड नसतात, पण जिथं शक्य होईल तिथं फोटो पाठवत पाठवतात. शिवाय व्हिडिओ कॉल करून पण दाखवतात आम्ही राख्या बांधून घेतोय वगैरे असं.
आतापर्यंत आपल्या जी संस्था आहे बहुउद्देशीय संस्था, या संस्थेच्या माध्यमातून कोणते कोणते उपक्रम आपण हाती घेतलेले आहेत?
कोरोना काळामध्ये चहा वाटप, गरजूंना मेडिकल किट, कोरोना किट वाटप केलेलं आहे, सॅनिटायझर, मास्क वाटप केलं होतं. शिवाय Rakhi पौर्णिमेच्या वेळेस ह्या दोन वर्षामध्ये बंदीजनांनाही Rakhi पा बांधण्याचा एक उपक्रम हाती घेतला आहे. ॲक्च्युली बंदीजन म्हणजे आपण त्यांच्याकडे फक्त एक ते कैदी ह्या उद्देशाने न बघता त्यांनाही काहीतरी अडचणी किंवा काही प्रसंग असे येतात की त्यामुळे त्यांना तो तुरुंगवास होतो किंवा त्या ह्याच्यामध्ये अडकतात. पण ॲक्च्युली त्यांचं पार्श्वभूमी आपण न जाणव जाणून घेता आपण त्यांना कैदी हा उद्देश करतो. पण ॲक्च्युली त्यांचं म्हणजे मी ज्यावेळेस पहिल्यांदा Rakhi बांधली, अक्षरशः एक कैदी म्हणजे म्हणला की मला सख्खी bhahin Rakhi बांधायला आली नाही, पण तुम्ही ताई मला Rakhi बांधली. त्यांच्या डोळ्यातून अक्षरशः म्हणजे अश्रू वाहत होते.
ह्या जो भावनिक जे सण सण आहे, रक्षाबंधन सण आहे, याच्या पाठीमागची काय भावना असते, काय समाधान मिळतं?
आता म्हणजे आपण ज्यावेळेस सैनिकांना राख्या पाठवतो, त्यांचा फोन येतो, त्यावेळेस म्हणजे एकदम मानसिक समाधान वाटतं की आपल्या राख्या तिथपर्यंत पोचल्या आणि त्यांनी बांधून घेतल्या. कैद्यांनाही राख्या बांधताना म्हणजे ज्यावेळेस ते म्हणतात की माझी सख्खी बहीण आली नाही ताई तुम्ही आला, त्यावेळेसही पण आपलं कुठंतरी आपण केलेल्याचं सार्थक झाल्यागत वाटतं.
कुटुंबाबरोबर मग तुमचं घर, व्यवसाय सांभाळत हे उपक्रम कसं साजरा करता, याला वेळ कसा मिळतो?
मे महिन्यात मुलांना शाळेला सुट्टी असते, आम्ही सुट्टीला कुठेच जात नाही. मग सुट्टीचा हा उपक्रम म्हणजे मुलांकडून राख्या तयार करणे, एक ते पण ॲक्टिव्हिटी शिकतात आणि हा हे आपल्याकडून देशसेवा पण घडली जाते.
देशसेवा ही प्रत्येक भारतीयांच्या नसानसातच आहेत. हीच सेवा वाघमोडे कुटुंब गेल्या अनेक वर्षापासून निस्वार्थ भावनेने जोपासत आहे. हा जो उपक्रम आहे तो कौतुकास्पद आणि स्तुत्य असा उपक्रम आहे. माळशिरसवरून कॅमेरामॅन स्वप्नील कुमार राऊतसह मी आनंद शेंडगे, Shivarnama news, माळशिरस.